हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर आज आता काल माहिती आहे का काय झालं होतं, आमचं असं जेवण चालू होतं आणि आम्ही प्लॉट घेतला त्याबद्दल आमचं डिस्कशन चालू होतं आणि आम्ही त्याच्यावरती बोलत होतो. तर मी मला माझा नवरा म्हणाला की दुसऱ्यांकडून पैसे घ्यायची आपल्याला गरज नसती पडली. तर मी म्हणलं दुसरे म्हणजे कोण, माझ्या आईकडूनच घेतले ना पैसे. तर आपल्या घरच्या लोकांकडून पैसे जर घेतले तर आपण कशाला, आपण दुसरे थोडी आहे ते. तर आता तुमचा भाऊ म्हणलं, तुमच्या भावानं तर ते त्यांच्या बायकोकडून पैसे घेतले माहेरातून, ते तर नाही मग म्हणत म्हटलं, तुम्ही कसे काय म्हणत आहे. तर मग हे म्हणत चिडले आणि माझ्यावर बोलले का हो तुला माहिती आहे का की त्याने पैसे घेतले का नाही घेतले, तो फक्त बायकोचं नाव करतो. मी म्हटलं मला माहिती आहे घेतले म्हणून, माझ्या मम्माने आधीच सांगितलेलं आहे. तर तरी पण ते तयारच नव्हते, एवढे चिरडून चिरडून नाही का नाही माझ्या भावानंच पैसे दे. अरे मी म्हटलं हो तुमच्या भावाने दिले असेल, लोन केलं असेल, पण तिने काही ना काही थोडे बहुत तर दिले असेल ना पैसे. ते अजिबात त्या गोष्टीला ॲग्रीच नव्हते करत का नाही नाही नाही, आणि त्यामुळे भांडण वाढलं. शेवटी ते मला म्हणाले का तुझ्या आईचे काही मला पैसे नको, देऊन दे परत. तर मग मी तिथं स्टॉप झाली आणि बोललीच नाही रात्रीला, अजिबात काही बोलली नाही. आणि तशीच रडली मी, खूप रडले. मला एवढं रडायला आलं ना, भयानक रडायला आलं. मला खूप वाईट वाटलं का मी एवढं त्यांच्यासाठी करत आहे, त्यांनीच मला स्वतः म्हणलं का पैसे तुझ्या आईकडून एक लाख रुपये माग. मी पन्नास हजार माझ्या आईकडून घेतले, पन्नास हजार पंधरा दिवसात द्या द्याय दे म्हणलं मम्मीला. ती म्हणली बिचारी की हो मी पंधरा दिवसात नाही करते. तिने बिचारीने कसे तरी काल पैसे पाठवले आणि त्यात हा माणूस नाही का माझ्या सासूने त्याला भडकवलं आणि तो माझ्यावर असा ओरडून बोलायला लागला की नाही मला तुझ्या घरचे पैसे नाही पाहिजे, असं नाही पाहिजे. मग मी बोलले त्याला सकाळी तर तुम्हाला पैसे नाही पाहिजे का, तर ठीक आहे म्हटलं, मग आधी कशाला बोलले तुम्ही, कशाला मागितले पैसे, काही गरजच नव्हती ना पैसे मागायची. तरी पण त्याला काही समजलं नाही की म्हणजे माहीत आहे का कसं आहे, आपण जर मदत केली ना माहेरच्या लोकांनी तरी पण यांना खराब वाटतं आणि नाही केली तरीसुद्धा मला टॉर्चर करत होते. आणि यामध्ये सर्वात चुकीचं कारण फक्त माझी सासू आहे. माझ्या सासूला असं वाटते का ही जॉबवरती गेली पाहिजे, हिने कमावलं पाहिजे आणि माझ्या मुलाला हे सोडून माहेरात निघून गेली पाहिजे. फक्त हा एकच उद्देश माझ्या सासूचा आहे. आणि माझी सासू जे सांगते ना माझ्या नवऱ्याला, माझा नवरा सेम टू सेम तशाच पद्धतीने बोलते. आणि मी थकली, मी आता सांभाळता सांभाळता पाच वर्ष होत आहे माझ्या लग्नाला, आता मी हारली मी या सर्व गोष्टीला. कारण की ऐकण्याची पण एक लिमिट असते की माझ्या घरच्यांना. आणि मला म्हणत होता माझा नवरा की मी यासाठी म्हणत होतो कारण की उद्या चालून तू न असं नाही म्हटलं पाहिजे का तू पैसे दिले म्हणून. तर मी म्हटलं अरे तुझं आणि माझं काय आलं म्हटलं, मी असं कधी म्हणलं तुम्हाला कधीतरी आज पाच वर्षात म्हटलं केव्हा तरी मी तुम्हाला बोलली काय? हिस्ट्री असते ना म्हणलं, हिस्ट्री जर तुम्हाला सांगत आहे का हिस्ट्री एवढी इतिहास असते ना, तर मी आजपर्यंत तुम्हाला कधी काही बोलली का? तर मग आता कशाला बोलणार? मग तुम्ही कसं काय माझ्यावर एवढा मोठा आरोप टाकत आहे तुम्ही? ते पण फक्त मी एवढं बोलली तुम्हाला का तुमच्या भावानीसुद्धा तुमच्या वहिनीकडून पैसे घेतले, ते थोडे बहुत का असे ना तरी घेतले ना, एक लाख असो काही असो, पण त्यांना सपोर्ट केला ना, एकमेकांच्या सपोर्टमुळे त्यांचं घर झालं आज. आणि आज तुम्ही मला म्हटलं की तुझ्या आईकडून एक लाख रुपये माग, तर मी ते पण तयार झाली, मी पण मागितले माझ्या आईला. आता पैसे भेटल्यानंतर तुम्ही भांडण करत आहे फक्त हे तुमच्या भावासाठी. काय गरज आहे भांडण करायची? माझ्या आईनं तुम्हाला एका शब्दानं म्हटलं का की नाही बा मी तुम्हाला पैसे देत नाही की काही? मी मागितल्याबरोबर माझ्या आईने पैसे मला पाठवले, तरीसुद्धा माझा नवरा मला टॉर्चर करत आहे, रोज भांडण करत आहे. हां, आणि त्यांच्या आईने त्यांना मागं तीस हजार दिले होते, तर तीस हजार दिले तर त्याचं व्याज पण घेते आणि पैसे पण घेते.
काल तुम्हाला मी सांगते काल काय झालं की आमची अशीच गोष्ट चालू होती आणि आम्ही असंच सतत नाही का असंच बोलत होतो आणि मग त्या बोलण्या बोलण्यातून मग वाद चालू झाला.
खूप वाईट वाटलं मला, इतकं वाईट वाटलं ना का मला जीवनात इतकं म्हणजे त्यांनी मला नेहमी नेहमी त्यांच्या आईचं, भावाचं, त्यांच्याबद्दल मी जर काही थोडंसं जरी म्हटलं ना तर ते माझ्यावर एवढे चिडतात, एवढं काही.
वाद चालू झाला आणि मग त्या बोलण्याला काही
आणि मी त्यांना हे पण बोलले का जे मदत करतात त्यांच्याबद्दल तुम्ही काहीच तुम्हाला वाटत नाही, आणि जे मदत नाही करत त्यांच्या घरचे अजूनपर्यंत काहीच मदत केलेली नाही आहे मला, ना डिलेवरीमध्ये ना कुठल्या कामात.
कुठं जात होतं बोलणं आणि काय होत होतं हे मी सा सांगू पण नाही शकत तुम्हाला. एवढं म्हणजे भांडण चालू झालं आणि त्या भांडणाला रूपांतर मग वादात झालं.
नेहमी माझ्या मम्मीने माझ्या बहिणीने साथ दिली, पण तरीसुद्धा जर तो नवरा मला असा बोलत आहे तर मी म्हणलं का तुम्ही ठीक आहे.
एवढं झालं. छोटंसं भांडण होतं आणि छोटंसं भांडणाला एकदम मोठं भांडण झालं. आणि खूप जास्त म्हणजे नाही का अगदीच म्हणजे की सांगू पण नाही शकत तुम्हाला, एवढं म्हणजे जास्त
एकदाच मी फायनली बोलली त्यांना की ठीक आहे, तुम्हाला भावाचं वाटते तर तुम्ही तुमच्या भावासोबत राहू शकता, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे एक पर्सेंट पण. मी माझ्या मुलाला घेऊन माझ्या माहेरी निघून जाते. एवढं जर मला पैशाचं हाव असती ना तर मी एखाद्या श्रीमंत मुलाशी लग्न केलं असतं, नोकरीवाल्या मुलाशी लग्न केलं असतं.
भांडण चालू होतं आणि काहीच नाही.
आणि त्यावेळेला मला नोकरीवाले स्थळ येत होते, पण मी ते सर्व सोडून नाही का अशा मुलाशी लग्न केलं का जो गरीब आहे, ज्याला काहीतरी जाणीव असेल. पण या व्यक्तीला काहीही जाणीव नाही आहे. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून मला तो टॉर्चर करत आहे. टॉर्चर कशामुळं? फक्त एकाच गोष्टीमुळं की त्यांची आई माझ्याबद्दल भडकून देते का मी जॉब करत नाही. आणि तीन वर्ष तर जॉबसाठी माझ्या नवऱ्याने मला टॉर्चर केलं. आता ते जॉबचं झालं तर आता काही ना काही ती भडकवून देते की आमच्या दोघांमध्ये वाद आले पाहिजे. मागं मी त्यांना फक्त माझ्या सासूला एकदा बोलली होती का तुमचा मुलगा म्हटलं एवढा ड्रिंक करते तरी मी सुद्धा सांभाळते त्यांना. तर मला म्हणत होती माझी सासू की असं कर, तू ड्रिंक करते तर तू माहेरात निघून चालली जा, मग त्याला समजणार. अशी कुठली बाई बोलते आपल्या मुलाचा संसार मोडते, मला सांगा तुम्ही. मी तिला म्हणलं का मी माहेरात जाऊन बसणारी मुलगी नाही आहे. तेव्हा तिला इतकं हे वाटलं का ही माहेरात काहून नाही जात, काहून नाही जात. फक्त तिचा उद्देश आहे की ही माहेरात गेली पाहिजे, संसार मोडला पाहिजे.